छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणचे माजी नगराध्यक्ष आणि अजित पवारांचे विश्वासू नेते दत्ता गोर्डे आज स्वगृही परतणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या हातून ते शिवबंधन बांधून घेणार असून मुंबईतील मातोश्रीवर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडेल. ऐन निवडणुकीच्या काळात संभाजीनगरात ठाकरेंनी अजित पवार गटाला हा जोरदार धक्का दिला आहे. दत्ता गोर्डे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी ते शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. मंत्री संदीपान भुमरेंना मोठी टक्कर देण्याच्या तयारीत ते असल्याचंही सांगितलं जात आहे. गार्डे राजकारणात आले ते शिवसैनिक म्हणूनच. 2019मध्ये संदीपान भुमरे यांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. तेव्हापासून भुमरे आणि त्यांच्यात प्रचंड राजकीय वैरत्व निर्माण झाले. गेल्या 15 वर्षात गोर्डेंनी नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि नगराध्यक्ष राहिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर अजित पवार गटात ते आले होते. आक्रमक असले तरी कायम लोकांच्या संपर्कात आणि अडेलनडेलांची कामे करण्याच्या स्वभावामुळे भुमरेपुढे आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांचे मोठे आव्हान निर्माण होणार आहे. हजारो कार्यकर्त्यांच्या ताफ्यासह ते मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पक्षप्रवेश करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत गोर्डे हे भुमरेंना धूळ चारणार का, हे बघणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.